भेटली नसती. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले एक यांचं जवळीक आणि बहुजनांकरता, इतरांकरता यांची एक पोटतिडकीपासून जनजागृती आणि न्याय हक्कासाठी हे सतत लढत राहिले आणि एकत्रित राहिले. जसं घरात एक कुटुंब असतं, दोघं भाव असतात, त्याचप्रमाणे बाबासाहेब आणि महात्मा ज्योतिबा फुले एक भावासारखे एकमेकांचे गुरु शिष्य होते, परंतु ते भावासारखे वागले आणि बहुजनांना आणि सर्वांना न्याय दिला. तसेच आई सावित्री आई, आई जिजाऊ, आई रमाई, शेख फातिमा यासुद्धा शिक्षण क्षेत्रात एक शिक्षणाची एक मोठी गंगा घेऊन एक महिलांना शिक्षण व संघटित करण्याकरता एक मोठा न्याय दिला. तर या महापुरुषांबद्दल जेवढं बोललं तेवढं कमी आहे. तसेच सर्व या ग्रामपंचायतमध्ये या महामानवांच्या जयंतीला जे उपस्थित झाले ते सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
आज आपल्या ग्रामपंचायतमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपल्या गावाचे सन्माननीय सरपंच अण्णासाहेब, तसेच आपले माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातले जे ज्येष्ठ नागरिक, कर्मचारी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मी त्यांचं स्वागत करतो. पत्रकार साहेब यांचं मी स्वागत करतो आणि याबद्दल महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे कार्य केले त्यांच्याबद्दल नानांनी दोन शब्द बोलावा असं मी त्यांना नम्र विनंती.